नमस्कार. आयुष्याचे धडे गिरवताना या सुधामूर्तींच्या कथासंग्रहातील आजचा 11वा धडा, प्रश्न प्रश्न प्रश्न. आमच्या फाउंडेशनसाठी आम्ही ज्या फॅक्टरीमधून वह्या घेतो ती बंगळुरूपासून जरा दूर असलेल्या एका खेड्यात आहे. दरवर्षी त्यांच्याकडून वह्या खरेदी करून आम्ही शाळेत शिकणाऱ्या गरीब गरजू मुलांना त्यांचं वाटप करत असतो. मी ही फॅक्टरी बघायला गेले तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ती अत्यंत गजबजलेल्या भागात आहे. तिथे एकूण 200 कामगार होते. ते शिफ्टनं काम करत असत. त्या सर्वांचीच परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. दिवाळी अगदी तोंडावर आली होती. त्यामुळे त्या सर्व कामगार स्त्री पुरुषांना फाउंडेशनतर्फे दिवाळीची काहीतरी भेटवस्तू द्यावी असं मी ठरवलं. मी तिथल्या फॅक्टरी मॅनेजरला बोलावून त्याच्याकडे फॅक्टरीत काम करणाऱ्या सर्व कामगारांची यादी मागितली. मला त्या कामगारांची नावं नक्की कशासाठी हवी आहेत या विचारानं तो चिंताग्रस्त झाला. तेव्हा फॅक्टरीमधील सर्व कामगारांना दिवाळीनिमित्त काहीतरी भेटवस्तू देण्याचा माझा विचार असल्याचं मी त्याला सांगितलं. मला वाटलं ते ऐकून तो नक्कीच खुश होईल, पण तसं काही न होता तो क्षणभर गप्प राहिला. नंतर म्हणाला, मी उद्या तुम्हाला काय ते सांगतो. दुसऱ्या दिवशी तो मॅनेजर मला फोन करून म्हणाला, मॅडम, तुम्ही त्यांना ज्या किमतीची भेटवस्तू देणार तेवढी रक्कम मी त्यांच्या पगारातून कापून घ्यायची का? हे बघा, या भेटवस्तूचा त्यांच्या पगाराशी काहीही संबंध नाही. परत तो म्हणाला, पण मग तुम्हाला वह्यांच्या किमतीमध्ये काही कपात, काही कमिशन वगैरे हवं आहे का? मी म्हणाले, नाही नाही, तसा विषय तर मी काढला आहे का? मग माझ्या कामगारापैकी कोणी तुम्हाला असं करण्याविषयी सुचवलं का? नाही हो, तुम्ही सोडून मी फॅक्टरीमधल्या कुणालाही आजवर भेटलेली नाही. पण का कोण जाणे, मी कोणत्याही कारणाशिवायच त्याच्या फॅक्टरीतील कामगारांना दिवाळीची भेटवस्तू देणार आहे हे त्याच्या गळी उतरतच नव्हतं. त्यानं आपल्या प्रश्नांची सरबत्ती सुरूच ठेवली. मग अशा भेटवस्तू तुम्ही दरवर्षी देणार आहात का? तसं जर असेल तर पुढची सलग किती वर्ष तुम्ही भेटवस्तू देणार आहात हे तुम्ही मला पत्राद्वारे लेखी कळवा. हे बघा, मी काही दरवर्षी भेटवस्तू देणार नाही. मला यावर्षी द्याव्याशा वाटल्या बस. आणि त्या भेटवस्तू मी तुम्हाला देणार नसून प्रत्यक्ष तुमच्या कामगारांच्या हातातच देणार आहे. तर तुम्ही त्यांच्या नावाची यादी देऊ शकाल का? हो मॅडम, पाठवून देतो, असं म्हणून त्यानं फोन खाली ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या मॅनेजरचा फोन आला. मॅडम, आमच्या कामगारांना तुम्ही नक्की कोणती भेट देणार आहात? माझ्या ओळखीचा एक चांगला विणकर आहे, त्याच्याकडून हातमागावर विणलेल्या चांगल्या साड्या घेऊन मी प्रत्येकाला देणार आहे. माझ्याकडे दुसरं काही घेऊन येण्याइतका वेळ नाही, मी म्हणाले. पण मग पुरुषांचं काय? अहो, प्रत्येक पुरुषाच्या घरात एखादी तरी स्त्री असतेच ना. त्याची आई असेल, बायको असेल, बहीण असेल, नाहीतर मुलगी. त्यापैकी कुणालाही तो ती साडी देऊ शकेल. ती साडी खूप उत्कृष्ट दर्जाची असणार आहे.
तर तो म्हणाला, मॅडम, पण तुम्ही तसं जर केलं तर पुरुष तुमच्यावर नक्की रागवतील. तुम्ही दिलेल्या साड्या स्त्रिया सणासुदीला नेसू शकतील, पण पुरुषांना स्वतःसाठी मात्र काहीच मिळणार नाही. त्यापेक्षा कामगारापैकी जे पुरुष आहेत त्यांच्यासाठी तुम्ही पॅन्ट आणि शर्टची कापडं द्यावीत असं मी सुचवेन. मला त्याच्या ह्या हस्तक्षेपाचा अगदी कंटाळा आला होता, म्हणून मी म्हणाले, ठीक आहे, मी त्याच्यावर विचार करीन, आपण नंतर बोलू. दुसऱ्या दिवशी परत त्याचा फोन आला. मॅडम, आमच्या फॅक्टरीमधले काही कामगार खूप उंच आहेत, मग मी त्यांची वेगळी यादी करून पाठवू का? म्हणजे तुम्हाला त्यांच्यासाठी जास्त कापड आणता येईल. तर मी म्हणाले, हे पहा, ही इतकी सगळी वेगवेगळी खरेदी मी नाही करू शकणार, माझ्यापाशी इतका वेळच नाही आहे. मी वैतागून म्हणाले, बरं, पण मग त्या साड्या आणि ती कापडं कुठल्या रंगाची असतील? एकाच किमतीच्या पण वेगवेगळ्या रंगाच्या आम्ही आणू. अहो मॅडम, तुम्ही हे असं नाही करू शकत, कारण स्वतःला मिळालेला रंग काही लोकांना आवडेल तर काही लोकांना मुळीच आवडणार नाही, मग त्यांना वाईट वाटेल, तो म्हणाला. मग तसं असलं तर मी सर्वांसाठी एकच रंग आणीन. नाही मॅडम, हे असं तर तुम्ही मुळीच नका करू, नाहीतर त्यांना वाटेल तुम्ही त्यांना गणवेश घेऊन दिला आहे. पण मग तुम्ही नक्की काय सुचवत आहात? मी म्हणाले. तुम्ही त्यापेक्षा मला तुमचं बजेट सांगा. तुम्ही इतक्या लांबून बंगळुरूहून सगळं घेऊन येण्यापेक्षा आम्ही ते गावातल्या गावातच खरेदी करतो, म्हणजे ज्यांना जर रंग नाही पसंत पडला तर ते बदलून आणू शकतील. मी क्षणभर विचार करून मग त्याला म्हणाले, नाही, असं आम्ही करू शकत नाही, आमच्या धोरणात ते बसत नाही. आता मला त्याचा खरोखर वीट आला होता. तो म्हणाला, जशी तुमची मर्जी मॅडम, शेवटी तुम्ही देणगी देणारे आहात, घेणाऱ्याला काही आवड निवड नसते. फक्त मला एकच प्रश्न विचारायचा आहे, शिलाईचे पैसे कोणी खर्च करायचे? हे बघा, ते काही मी देणार नाही, मी स्पष्टच सांगितलं. पण मग ते मी सुद्धा देणार नाही, त्यानंही स्पष्टच सांगितलं. मग तो अदबीनं पुढे म्हणाला, मी अजून काही वेगळं सुचवू का? आता काय? मी म्हणाले, मी तुम्हाला आमच्या इथल्या पुरुषांची मापं पाठवली तर तुम्ही त्यांच्यासाठी तयार शर्ट पॅन्ट का नाही आणत? आता मात्र माझ्या सहनशक्तीचा अगदी अंत झाला होता. तरीही मी शांतपणे म्हणाले, ठीक आहे, त्यांची मापं पाठवून द्या. आमचं हे गेल्या काही दिवसांपासून रोज रोज फोनवर चाललेलं संभाषण माझ्या असिस्टंटच्या कानावर पडत होतं. तो मला म्हणाला, मॅडम, तुम्ही त्याच्या बोलण्याकडे आणि त्याच्या त्या वाटेल त्या सूचनांकडे कशाला लक्ष देता? अहो, शेवटी आपण ही भेट देतोय ना. त्यावर मी त्याला म्हणाले, हे सगळं मी त्या मॅनेजरसाठी नाही करत. बरेच वेळा मिडल लेवल मॅनेजमेंटमधल्या लोकांची वृत्ती ही अशीच असते. त्यांना काही कधी भेटवस्तू वगैरे मिळत नाहीत म्हणून ते तसं वागतात. पण परिणाम काय होतो? गरीब लोकांचं मधल्यामध्ये नुकसान होतं. या भेटवस्तू म्हणजे आपल्या दृष्टीनं किरकोळ रक्कम आहे, पण त्यांना मिळालेली साडी त्यांच्या दृष्टीनं फार मौल्यवान असते. मला एक नक्की ठाऊक आहे, ते लोक आपल्याकडून मिळालेल्या साड्या जपून ठेवतील आणि मंगल प्रसंगी स्त्रिया त्या नेसतील. याउलट मॅनेजर लोकांच्या बायका इतक्या महागड्या साड्या विकत घेतात आणि त्या तशाच कपाटाचं धन होऊन राहतात, नेसल्यासुद्धा जात नाहीत. फाउंडेशनतर्फे आपण गोरगरिबांच्या, वंचितांच्या जीवनात आनंद निर्माण करण्यासाठी काम करतो ना. काही दिवसांनी साडी वाटप करण्याची वेळ आली. मी थेट विणकराकडून साड्या विकत घेतल्यानं त्यावरील छापील किमतीच्या 1/3 किमतीलाच त्या मला मिळाल्या. त्या 200 साड्या सुरेख वेष्टनात गुंडाळून घेऊन मी त्या घेऊन फॅक्टरीत गेले. तिथे स्त्री व पुरुष रांगेत उभे राहून भेटवस्तूची उत्सुकतेनं वाट बघत थांबले होते. मॅनेजर बाजूला उभा राहून पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. साड्यांचं वाटप करण्यापूर्वी मी सगळ्या कामगारांना उद्देशून छोटंसं भाषण केलं. मी त्यांना म्हणाले, मित्र हो, आज मी या भेटवस्तू तुम्हाला देत आहे. त्याचा आमच्या स्नेहाचं आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून तुम्ही स्वीकार करा. दिवाळी हा आपला एक महत्त्वाचा सण आहे. आमच्याकडे जे काही थोडंसं देण्यासारखं आहे ते देऊन तुमच्या व तुमच्या कुटुंबाच्या आनंदात सहभागी होण्याची आमची इच्छा आहे. असं म्हणतात की आपल्याला जेव्हा कोणी काही वस्तू भेट म्हणून देतं तेव्हा त्या वस्तूच्या किमतीचा आपण विचार करायचा नसतो, तर भेट देणाऱ्याची त्यामागची भावना आपण समजून घ्यायची असते, तीच जास्त महत्त्वाची असते. त्यामुळे तुम्हाला मिळालेल्या साडीचा रंग कोणता आहे, त्याची किंमत किती आहे याचा विचार तुम्ही करू नका. तुमच्यापैकी कुणाला जर ही भेटवस्तू आवडली नाही तर ती तुम्ही मला परत करा, मी परत घेऊन जाईन. एवढं बोलून मी त्या साड्यांचं वाटप करण्यास सुरुवात केली. मी कुणासाठीही शर्ट पॅन्ट वगैरे आणलं नव्हतं. सर्व स्त्री पुरुषांनी त्या साड्या अत्यंत आनंदानं हसतमुखानं घेतल्या. त्यातील काहींच्या डोळ्यात तर पाणीसुद्धा आलं. साड्यांचं वाटप करून झाल्यानंतर एक स्त्री व एक पुरुष माझ्याजवळ येऊन म्हणाले, सर्वांच्या वतीनं आम्हाला तुमचे आभार मानायचे आहेत. गेल्या 20 वर्षांच्या नोकरीत इतकी सुंदर भेट आम्हाला कधीच मिळाली नव्हती. आम्ही काही तुम्हाला भेटवस्तू देऊ शकत नाही, पण तुम्हाला दीर्घायुष्य लाभो अशी आम्ही प्रार्थना करतो. दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी मागे वळून पाहिलं तर परत घेऊन जाण्यासाठी एकही साडी शिल्लक उरली नव्हती. धन्यवाद.